नमस्कार काकू, मी ईशान चोपकर बोलतो आहे वाट नागपूरवरून. मी तुमचे चॅ चॅनल नेहमीच बघत असतो. मला तुमच्या रेसिपीज फार आवडतात आणि मी त्या ट्राय पण करतो. पण माझा नेहमीच एक गोंधळ उडतो, तो म्हणजे कप, वाटी आणि चमचे ह्यात ह्या यांचं मेजरमेंट मला काही समजत नाही. तर त्याच्याकरिता तुम्ही एक व्हिडिओ बनवाल का?
धन्यवाद ईशान. आपण ह्या विषयावर नक्की एक व्हिडिओ करूयात, त्याचा उपयोग तुला नक्की होईल. आज की नाही मी मापं काढायची ठरवले. घाबरलात ना की आज काकू कोणाची मापं काढणार? अजिबात नाही. चांगल्या अर्थाने मी मापं काढणार आहे. म्हणजे काय, आपण आपल्या रोजच्या स्वयंपाकामध्ये काही मापं वापरतो. म्हणजे काय की एक कप, अर्धा कप, पाव कप. मग नक्की कुठला कप घ्यायचा, चमचा घेताना नक्की कुठला चमचा घ्यायचा, ह्याची इत्यंभूत माहिती किंवा सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. कारण काही जे पदार्थ असतात ना, उदाहरणार्थ केक म्हणा, हे प्रमाणातच घ्यावे लागतात. थोडंसं इकडचं तिकडे झालं की तो केक बिघडला म्हणून समजा. असे काही पदार्थ. आणि ही नवीन पिढी, या नवीन पिढीला कपामध्ये सांगितलं की त्यांना पटकन लक्षात येतं. मग नवीन आणि जुन्याचा आपण मेळ घालण्याकरता ही आजी नवीन पिढीला म्हणजेच आज सगळ्या तुम्हा मंडळींना कप म्हणजे काय, कपचं मेजरमेंट म्हणजे काय, टीस्पून म्हणजे काय, टेबलस्पून म्हणजे काय, याच्यातले जे छोटे छोटे फरक आहेत ना ते सगळे सांगणार आहे. चला तर मग बघूयात आपण की कुठली कुठली मापं आहेत आणि मी कोणाकोणाची मापं काढते ते बघूयात ना. आता यू एस चमचे किंवा आपण स्पून आपल्याला बाजारात मिळतो. साधारण पाच ह्याचा एक सेट असतो. तर हा सगळ्यात छोटा आहे बरं का, हा म्हणजे पाव चमचा झाला, म्हणजे वन फोर्थ टीस्पून म्हणता येतं. हा जो आहे हा अर्धा टीस्पून आहे. हा जो आहे हा वन टीस्पून आहे. लक्षात ठेवा, हा टीस्पून त्याचा कसा शॉर्ट फॉर्म लिहितात, टी आणि एस पी असं लिहिलं जातं. हं, टीस्पून म्हणतात. हा जो आहे हा अर्धा टेबलस्पून आहे. तर टेबलस्पून आणि टीस्पूनमधला फरक काय तो मी तुम्हाला सांगणारच आहे. हं, आणि हा आहे हा टेबलस्पून आहे. म्हणजे टेबलस्पून, अर्धा टेबलस्पून, एक टीस्पून, अर्धा टीस्पून आणि पाव टीस्पून हे साधारण सेट आपल्याला मिळतो. ज्यावेळेला आपण एखादी रेसिपी करतो त्यावेळेला सांगतात की पाव टीस्पून टाका, मग त्यावेळेला ह्या चमच्याचा वापर टाकायचा, अर्धाच असेल तर अर्ध्याचा टाकायचा. आता हा जो टेबलस्पून आहे हा या चमच्यामध्ये सगळ्यात मोठा आहे. हा एक टेबलस्पून आणि हा अर्धा टेबलस्पून. ज्यावेळेला रेसिपीमध्ये टेबलस्पूनचं प्रमाण दिलेलं असतं त्यावेळेला एक टेबलस्पून असेल तर वन टेबलचा टी बी लिहिलेला असतो आणि स्पूनचा एस पी, त्यामुळे टी बी एस पी असं लिहिलेलं असतं. त्याच्यावरनं हा टेबलस्पून असं आपल्याला कळतं. आणि एक टीस्पून ज्यावेळेला लिह लिहितात त्यावेळेला एक टी एस पी असं लिहिलेलं असतं. त्याच्यावरनं आपल्याला टेबलस्पून का टी एस पी हे आपण बघू शकतो. ठीक, आता आपण एका टेबलस्पूनमध्ये किती टीस्पून मावतात ते बघूया. आता हा आपण एक टेबलस्पून घेतलेला आहे, हा घेतलेला आहे, हा टीस्पून घेतलेला आहे. साधारण तीन टीस्पून एका टेबलस्पूनमध्ये मावतात. एक, दोन आणि तीन, म्हणजे तीन टीस्पून म्हणजे एक टेबलस्पून होतो. हे तुम्हाला मी प्रमाणाकरता सांगते. ज्यावेळेला आपल्याला टेबलस्पून वापरायचा आहे त्यावेळेला आपण हे घेऊ शकतो. अगदी गच्च न भरता थोडासा कमी भरला तरी चालतो. प्रत्येक कंपनीचे टेबलस्पून टीस्पून ज्यावेळेला येतात त्याच्यात किंचित फरक असण्याची शक्यता आहे. आणखीन एक सांगायचं की ज्यावेळेला आपण लिक्विड घेतो, म्हणजे हे एम एलमध्ये घेतो की नाही आपण, पण ज्यावेळेला आपण कुठलंही घट्ट द्रावण किंवा मसाला घेतला, वाटलेला मसाला घेतला एक टेबलस्पून, त्यावेळेला आपण हे कसं घ्यायचं, आपण चमचा कसा भरून घ्यायचा ते बघूया. जर एखादी घट्ट म्हणजे मसाला असेल किंवा तिखट असेल असं जर मोजायचं असेल तर ते आपण कसं मोजायचं ते बघूयात. आता मी एखाद्या पदार्थामध्ये तो आपल्याला सांगतात की अर्धा टेबलस्पून घ्यावं, अशा वेळेला आपण ज्या वेळेला याच्यात भरतो तर तो दाबून भरायचा नाही, म्हणजे असं दाबून दाबून नाही भरायचा, अलगद भरायचा आणि वरचं जास्तीचं जे असेल ते काढून टाकायचं. अगदी आपल्याला मापात ज्या वेळेला हवं असतं त्यावेळेला त्यावेळेला आपण असं करू शकतो. मी हे अलगद भरलेलं आहे, पूर्ण दाबलेलं नाही आहे आणि असं सपाट मी माप घेतलेलं आहे. मग तुम्ही मीठ घ्यायचं असेल तरीसुद्धा सपाट घ्यायचं, ते कसं घ्यायचं तेही आपण बघूया. आता आपल्या एखाद्या पदार्थात अर्धा चमचा मीठ घालायला सांगितलं, अशा वेळेला आपण काय करायचं की हे मीठ घ्यायचं, ह्याच्यामध्ये बुडवायचं आणि नंतर अगदी अलगद हाताने हे वरचं जास्तीचं काढून टाकायचं. हा झाला अर्धा चमचा मीठ. आता हे करताना तुम्ही जर असं दाबलं, असं केलं तर काय होईल, हे मीठ आणखीन खाली जाईल आणि थोडंसं मीठ आणखीन याच्यात मावू शकतं, पण त्यामुळे कदाचित प्रमाणामध्ये फरक होण्याची शक्यता असते. कोरड्या वस्तू घेताना एक सपाट चमचा जास्तीचं काढून टाकायचं आणि दाबून घ्यायचं नाही, हे लक्षात ठेवायचं. आता आपण यू एस कपांबद्दल माहिती घेऊया. मगाशी आपण टेबलस्पून, टीस्पून याची माहिती घेतली की नाही, त्याचप्रमाणे हे कप आपल्याला बाजारात मिळतात. हे चार कपांचा साधारण सेट असतो, त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. या कपांना यू एस कप असं म्हणतात. आता यू एस कप म्हणजे काय की अमेरिकेमध्ये म्हणजे यू एसमध्ये ह्या कपांचा मेजरमेंट करता किंवा स्वयंपाक करताना किंवा एखादा पदार्थ करण्याकरता याचा नेहमी उपयोग केला जातो. आपण आपल्या घरातली वाटी, पळी याचा उपयोग करतो, पण अमेरिकेमध्ये किंवा इतर देशांमध्ये सुद्धा हे कप हल्ली प्रचलित झालेले आहेत. आता हे कपसुद्धा चार कुठले कुठले असतात, हा एक कप, अर्धा कप, हा वन थर्ड कप आणि हा वन फोर्थ कप, असे चार कप आपल्याला आपल्या त्या सेटमध्ये आपल्याला मिळतात. प्लास्टिक, स्टील, पितळेचे, तांब्याचे अनेक प्रकारामध्ये उपलब्ध असतात आणि त्याचे किमती ज्या असतात त्या जे मटेरियल असतं त्याप्रमाणे कमी जास्त असू शकतं. जसं चमच्याचं आपण बघितलं की नाही, त्याच पद्धतीने आपण याच्यामध्ये भरून घेऊ शकतो. आता हे कपच यू एस किंवा इतर प्र प्रदेशामध्ये जास्त प्रचलित का झाले, म्हणजे तिथून का आले, कारण काय आहे की त्यांच्याकडे बेकिंग हे जास्त प्रमाणात होतं, त्यामुळे बेकिंगमध्ये तुम्हाला परफेक्ट माप असणं आवश्यक असतं. आपला जो भारतीय स्वयंपाक असतो तो आपण मेजरमेंटप्रमाणे घेतो, म्हणजे कसं की एक चिमूट घेतलं, एक डाव घेतलं, थोडंसं तेल कमी जास्त झालं तरी आपल्या स्वयंपाकामध्ये तसा फारसा फरक पडत नाही. परंतु ज्यावेळेला तुम्ही बेकिंग करता ओव्हनमध्ये त्यावेळेला तुमचं प्रमाण हे परफेक्ट असलं पाहिजे. त्याच्यातली बेकिंग पावडर, ईस्ट म्हणा, ह्या ज्या गोष्टी ते जास्त वापरतात आणि त्याच्याकरता त्यांच्याकडे बहुतेक ही कपांची पद्धत किंवा टीस्पून टेबलस्पूनची पद्धत प्रचलित झाली असेल. आता ह्याच्यामध्ये सुद्धा जर एखादा आपण केक करत असू किंवा कुठलं प्रमाण घेणार असू तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण ज्या वेळेला भरतो त्यावेळेला तो कप भरण्याची एक पद्धत आहे. तर हा मैदा आहे, हा मैदा आपण याच्यामध्ये भरतो. हा मैदा भरताना दाबून भरायचा नाही, अगदी अलगद भरायचा. म्हणजे ते मेजरमेंट जे दिलेलं असेल एखाद्या केक करता किंवा एखाद्या पदार्थाकरता तर ते बरोबर होतं. आता आपण मैदा याच्यामध्ये मोजून बघूया. त्याच्यात त्यांनी मला अर्धा कप सांगितलेला आहे. एखाद्या रेसिपीमध्ये मला अर्धा कप सांगितलं आहे. मी याच्यामध्ये हा भरपूर असा अगदी शिगोशिग, आपल्याकडे ज्यावेळेला आपण मेजरमेंट घेतो कुठल्या ह्याच्यात तर ह्याला म्हणतात शिगोशिग, म्हणजे असं टोक वरती आलं असेल ना, याला आपण म्हणतो की शिगोशिग वाटी भरली होती. परंतु ज्यावेळेला मेजरिंग कपमध्ये आपण घेतो त्यावेळेला अलगद मैदा भरायचा आणि हे वरचं जे मैदा असेल तो आपण काढून टाकायचा. म्हणजे हे आपलं झालं अर्धा कप. आता कपामध्ये आणि वाटी कपामध्ये आणि चमच्यांमध्ये कसं मोजायचं ते मी तुम्हाला सांगितलं. आता याची आणखीन एक एक प्रमाणं आहेत. किती चिमूट म्हणजे एक छोटा चमचा होतो किंवा किती टेबल टीस्पून म्हणजे एक टेबलस्पून होता. याचा जो तक्ता आहे तो मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही तो स्क्रीनवर बघू शकता. तो कुठेतरी तो छान तो लिहून तुमच्या स्वयंपाकघरात तुम्ही तो लावून ठेवला तर तुमचा कधीही स्वयंपाक करताना ज्यावेळेला तुम्ही मेजरिंग कप आणि चमचे वापरता त्यावेळेला स्वयंपाक करताना तुमचा गोंधळ उडणार नाही याची मला नक्की खात्री. समजा जर आपल्याकडे कप नसेल तर आपली नेहमीची वाटी असते की नाही, अशा दोन वाट्या भरून जर आपण एखादी गोष्ट या कपामध्ये, एखादं जिन्नस आपण या कपामध्ये टाकलं तर दोन वाट्या म्हणजे आपला हा साधारणपणे एक कप होतो. म्हणजे एखाद्या ठिकाणी तुम्हाला प्रमाण दिलं असेल की एक कप घ्यावं आणि तुमच्याकडे कप त्यावेळेला अवेलेबल नसेल तर तुम्ही अशा आकाराच्या ज्या साधारण वाट्या असतात अशा दोन वाट्या म्हणजे एक कप होतो. ही अशी वाटी आपण भरून घेतली आहे, कारण पोहे हलके असतात त्यामुळे याच्यामध्ये आपण थोडीशी कमी भरले. आता हे आपण याच्यामध्ये घालून बघूयात. मैदा किंवा असं मोजताना ही वाटीसुद्धा आपण हलकी भरायची आहे आणि शिगोशिग नाही भरायची बरं का, नाहीतर मग पुन्हा आपलं प्रमाण चुकण्याची शक्यता असते. दुसरी वाटी आहे की नाही, आपल्या दोन वाट्या म्हणजे एक कप आपला तयार झाला. तर थोडंसं कमी जास्त होण्याची शक्यता आहे, वाटी कमी जास्त, ही एवढी अशी मी वाटी घेतलेली आहे, तुमच्याकडची वाटी कमी जास्त असू शकते, त्याप्रमाणे आपण प्रमाण एकदा ॲडजस्ट करून घेतलं की आपले पदार्थ काही चुकणार नाहीत.
आहे की नाही? आज तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं यू एस ए कप म्हणजे काय, टेबलस्पून म्हणजे काय, टीस्पून म्हणजे काय या गोष्टींची माहिती मिळाली असेल. त्यामुळे इतके यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड होतात, त्याच्यात जर कोणी कपाचं किंवा टीस्पून टेबलस्पूनचं माप सांगितलं असेल तर तुमचं आता चुकणार नाही, तुमचे गोंधळ होणार नाही, हे मला नक्की माहिती आहे. आणि तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळावी म्हणून आपण हा व्हिडिओ केला. नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच छान छान व्हिडिओज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण आपलं अनुराधा चॅनल आता नवीन रूपात आलं आहे. धन्यवाद.